नमस्कार मित्रांनो.
तर आपण आलेलो आहोत तर शेतामध्ये बघा, शेतामध्ये आमचं अंकुश तात्या, हे आमचे चुलते आहेत बघा. आमचं आमचे चुलते आहेत ना, ते त्यांनी जरा शेतात काय केलं तर कोथिंबीर टाकले. तर ती कोथिंबीर कशा प्रकारे आली आहे, काय आहे आणि तिथे काय करायला लागले ते त्यांच्याकडूनच ऐकूया, त्यांच्याकडूनच माहिती घेऊया आपण बघा. एका शेतकऱ्याची काय व्यथा असते व शेतकरी जगताना किती त्याला प- अडचणी येतात, किती प्रसंग.
त्याला तोंड द्यावं लागतं. तर हे आमचं तात्या तुम्हाला सांगतीलच. तर चला भेटूया आमच्या अंकुश तात्या भोसले यांच्यासोबत. तर हे बघा, हे तर आमचं तात्या बसलेत बघा, अंकुश तात्या भोसले हे आमच्या चुलते आहेत बघा. तात्या, तात्या काय करला हो?
हम्म. काय लगा ही शेतात बघा सगळं किती आलंय, कोथिंबीर केवढी आहे. हे कसं शेतकऱ्यानं करा सांगा, समजा तणानं बुरू झालं
पण ह्या तात्या कोथिंबीर कमी दिसायला लागले आणि तणच जास्त दिसायला लागले की.
काय मग काय करायचं आता, सोडायला बी येईना, हे धरायला बी येईना, मग काय करायचं शेतकऱ्यांनी सांगा.
हा,
हे असंच अब्दून काढायचं, जी काय येईल ते आपल्या नशिबाने.
पण आता तुम्ही तात्या इथं रोजगारी किती लावले तुम्ही आता?
आता रोजगारी दोन आहे ते बघा, कोथिंबीर तेवढी होत नाही, त्यांना अडीचशे रुपये हजेरी आहे.
किती हाजरे आहे? म्हणजे तुम्ही टोटल तिघ जण आहो.
तिघ जण साडे साडेसातशे रुपये झाले.
तिघा जणांची दिवसाची किती झाली हाजरी? साडेसातशे रुपये झालं. आणि ह्याच्यात तर ही कोथिंबीर तर काय तण जास्त दिसायला लागले, गवत जास्त आणि कोथिंबीर कमी दिसायला.
हां
मग ह्याचे पैसे काय होते ना का तुम्हाला?
हां आता आमचे पैसे काय जसे पण होईल ते होईल.
पेरणीला बैलावर केलं का कसं केलं?
हे बैलावर केले पहिलं कुळविलं, पुन्हा त्याला दीड हजार रुपये भाडं गेलं.
त्याला किती दिलं भाडं एवढ्या एवढ्याला?
हां, बी आणलं अकराशे रुपये की दहा किलो.
बी कितीचं आणलं? अकराशे रुपयाचं. दहा किलो अकराशे रुपयाचं.
हा
आता हे अकराशे रुपये हे पुन्हा खुरपण्याचा खर्च, बैल भाडा.
कोरपणाचं ही काय सुद्धा हे काय राहत ना हो, पण उगा आता ती काय म्हणते तसं ही सोडायला बी येईना आणि धरायला बी येईना म्हणल्यासारखं झालं.
हा हा, म्हणजे शेतकरी काय कसं संकट आहे ते, किती झेलाची काय ते.
मग आता याला काय करायचं, इलाज नाही हो. शेतकऱ्याचं लय अवघड आहे अहो, रोजगाराचं उलट चांगलं आहे.
हा, पण पाऊस यंदा वेळेवर पडला तर समाधानक झालाय.
नाही पाऊस चांगला झाला, पावसानं मग पावसाळ्यात काय नाही हो, पाऊस चांगला झाला, एक नंबर पाऊस झाला.
हा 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 बर.
औंधा दहाच वर्षात केव्हा पाऊस पडला ना असा, दहाच वर्षात एवढा पाऊस वेळेवर पडला.
हा हा, एवढा पाऊस झालाय वेळेवर.
हम्म
म्हणजे ह्या जून महिन्यात कधीच एवढं सोलापूरमध्ये तर
कधीच पाऊस येत नाही, दहा वर्ष दहा वर्षात कधी आला नाही.
तुमच्या जन्मात कधीच नाही.
हे नाही नाही
तर आता वय किती आहे तुमचं?
माझं वय आता पासष्ट आता सहासष्ट असेल बघा.
सहासष्ट.
हम्म.
मग शेती केव्हापासून करताय तुम्ही?
शेती म्हणजे वयाच्या बा वीस वर्षाच्या आतच आमच्या आईबापाने गुरं राख कुठं हे कर केलं शेतातच आहे.
म्हणजे जसं समजायला तसं शेतात जावं.
काय नाही काय नाही, पाचवी नाही देवळात बसायचं आम्ही, शाळा सुटली.
शिक्षण हे काय <laughs> देवळातलं शिक्षण काय?
हम्म आणि शाळा सुटली की त्या पोरासनी घरला जायचं.
बर. हा
हम्म. काय नाही, अंगठा बहादूर आहे बघा, काय नाही.
हा,
ही अशी शेती आहे, कसं करावं सांगा.
पण आता ह्या वयात सुद्धा तुम्ही आता एवढे मेहनत करताय, कष्ट करताय.
काम कर करायचं गरज मग काय करायचं, त्याशी इलाज नाही केल्याशिवाय, नाहीतर मग काय येत नाही.
हा नाही काय येत नाही.
काय करा सांगा,
आणि पोटाला तर काय गपची बसतं का पोट?
पोट गप बसतं का काय मग काय करायचं म्हणून आपलं उगं.
रोज लागतेच. पोरही किती येतात तुम्हाला?
आम्हाला मुलं दोन आहेत बघा, मुली दोन मुलं दोन.
बर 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 बर.
त्यांची लग्न पिग्न व्यवस्थितशीर झाले, काय नाही आपल्यावर.
म्हणजे कुटुंब मोठं आहे म्हणा की.
हा कुटुंब मोठं आहे, बारकं नाही.
बर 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 बर. हे तर ती दिसते जी वैरण वगैरे ही तुमचीच आहे का?
हे आपलंच आहे ही शेती समजी.
हा ना.
हा आपलीच आहे.
जनावर ही मग जोडधंदा काय आहे का त्या ही शेतीला?
हे दूध दूध धंदा आहे ना, दूध एक पोरगा दूध घालतोय आणि एक पोरगा दुकान आहे किराणावर रोडला, ती एक दुकान.
बर बर बर. हा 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 हा. म्हणजे तुम्ही जो पर्याय केलाय म्हणा की, शोधलाय जोडधंदा काहीतरी केलंय.
हा काय ना काय ना काय हा केलं केलं काय करायचं मग, त्याशिवाय चालतच नाही ना धंदा जोड केल्याशिवाय.
हा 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 हा. बर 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 बर. होय होय खरं आहे.
म्हणून ते आपलं करतो हळूहळू.
हम्म
काय करायचं, चार बाया लावायच्या, आपण घरी काय करायचं, हे असं काम करायला.
हम्म. पण आता तुम्ही कामगार लावली ती म्हणून स्वतः राबाची गरज आहे काय?
आता मग काम करत नाही त्या बाया, एक ताप आहे काय मागच थांबते, त्या मोहरं जावं लागतं, मागं येत नाही त्या.
हा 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 हा. मागच थांबते त्या. आपण स्वतः मोहरा आल्याशिवाय ती मोहर येत नाही की, आहे ना?
हा
बर बर बर.
काय करायचं, राबल्याशिवाय काय नाही.
म्हणजे शेतकऱ्याला स्वतः राबल्याशिवाय पर्याय नाही. म्हणजे बाकीचे जे आजूबाजूचे कामगार सुद्धा शेतकऱ्यासारखा हाल कुणाचाच नाही, है ना?
लय लय बेकार हाल आहे शेतकऱ्याचं. हे नाही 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 बिलकुल नाही. काय करा, हे बाया मुलकाच्या ह्या मागच राहते त्या सारख्या, पुढं पाहिजे, नाहीतर मग काय पाणी आणा हे आणा, त्यांना राबावं लागतं आपणाला.
मालक थोडं पाहिजेलच. हा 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 हा.
हम्म नाहीतर मग काम करत कमी करत काय करायचं दुपार
करत नाही ते, करत नाही ते. बरं, कोथिंबीर आता तुम्ही मेहनत करायला जरा भाव काय लाग आहे का सध्या?
आता हात सध्या आहे की बरं, आपले अजून लहान आहे, काय करायचं सांगा.
<laughs> मग आपली आल्यावर
आपले आल्यावर पुन्हा पाच रुपयाला पेंडी होते, आता तीस आणि चाळीस रुपयाला पेंडी आहे.
म्हणजे किती शेतकऱ्यांना स्वस्तात सांगा.
काय करायचं, इलाज नाही ना.
हा, आता चाळीस रुपयाला पेंडी आहे आणि आपल्या शेतातलं उगवले की पाच रुपयाला पेंडी.
हां अगदी पाच रुपयाला होती. काय करायचं, बाया काय रोजगार कमी घेते ते बाबा स्वतः झाले म्हणून, मग काय करायचं, तसंच ढकलायचं हो.
कमी घेत नाहीत. नाही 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 नाही. शेतकऱ्याला खूप संघर्ष आहे
लय बेकार कंडिशन आता काय शेती.
आणि हे सरकार म्हणतंय शेतकऱ्याच्या बाजूने विचार करत नाही. आता ह्या सरकारनं गेल्या वर्षी कांद्याची निर्यात बंद केली तात्या, चुकीचं केलं बरोबर केलं?
हां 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 शेती हे चुकीचं झालं, समधी शेतकरी मारले.
मारली का नाही?
हां काय करायचं, हे नसते तर हे मिळालं असतं मग हो.
हम्म? जर निर्यात बंद केली नसती शेतकऱ्याला चार पैसे मिळाले नसतं का? हा. तर मित्रांनो, अशा खूप मोठ्या संघर्षातून आणि संकटातून माझा शेतकरी रोज जातो मित्रांनो. आता ही शेती दिसते ना तुम्हाला, ह्याच्यात बघा कोथिंबीर टाकले, कोथिंबीर कमी पण गवत जास्त आहे. आणि आता सध्याला तर ना कोथिंबीरला जवळजवळ चाळीस ते पन्नास रुपये भाव चालू आहे. पण ही शेतकऱ्याची कोथिंबीर ज्यावेळेस बाजारात जाईल ना त्यावेळेस मात्र भाव लागत नाही मित्रांनो. हे दुर्दैव आहे शेतकऱ्याचं. तर तात्यांचं म्हणणं होतं की कांद्याची देखील निर्यात उठवली आता आहे, परंतु कायमस्वरूपी बंदी आणू नये, कांद्याची निर्यात उठवावी आणि शेतकऱ्यांना चार पैसे मिळू द्यावा अशी ही शेतकऱ्याकडून ही अपेक्षा होती.
हं.
तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एका नव्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय शिवराय.